कारस्थानी माणसाच्या मनाला कधी स्वस्थता नसते असं म्हणतात, ते काही खोटं नाही.
कारस्थानी माणसाची नाही म्हणजे कुणाविषयी बोलताय तुम्ही? मला?
होय, तुम्हाला हातात पडलेल्या वाळूच्या कणांची मूठ आवरून त्यातून तेल काढण्याचा प्रयत्न करता तुम्ही रागिणी. अशक्य गोष्टीचे शक्य ते करताच माणूस कारस्थानी बनत असतो आणि तुमच्यासारखी स्वतःला सुशिक्षित समजणारी लोक या गोष्टीला झटकन बळी पडतात, खरं ना?
तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं मी अगदी मूर्खपणाचं काम करताय हे असंच म्हणायचं तुम्हाला?
छे छे, हो असं कोण म्हणेल तुम्हाला? नाही, असं बोलणारा ना तुम्ही मूर्खात काढणार. एक स्वतंत्रतेचा पोकळ अभिमान बाळगणारी आणि स्वतःला आधुनिक समजणारी स्त्री एका सुव्यवस्थित घराण्याचं वाटोळं करू शकत नाही. अरे काय पिशाच लागली आहे. मग मला सांगा, नाही मला सांगा, अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने त्या दादाच्या आणि विलासच्या आयुष्याचा सत्यानाश करून काय मिळवणार आहात तुम्ही?
पण त्यांच्या आयुष्याशी तुमचा काय संबंध आहे?
छे छे, हो माझा काय संबंध हो? आता मला थोडीच तुमच्यासारखी त्यांची मान चिरायची आहे. मी आपला सहजच बोललो.
तुम्ही कुठल्या अर्थाने हा प्रश्न मला विचारता हे न कळण्या इतकी निर्बुद्ध वाटते की काय मी तुम्हाला? पण या चालू प्रकरणाशी तुमचा व्यक्तिशः काय संबंध? असली नसती तसली घेणं यापुढे तुम्ही बंद करा.
नाही रागिणीबाई, अगदी तसंच म्हणता येणार नाही तुम्हाला. हो, त्यांच्या बहिणीशी अगदी काल परवा तुमच्या डोळ्या देखत माझं लग्न झालं नाही का? पण अर्थात त्या दोघांपैकी कुणाच्याही मानेवर तुम्ही सुरा खुपसल्यानंतर त्यातून उडणारी एखादी रक्ताची चिरकांडी साहजिकच आहे माझ्या अंगावर उडणार. मग निष्कारण का होईना मला सुद्धा तुमच्यासोबत आरोपीच्या पिंजऱ्यात मला जखडावं लागेल. मग निदान स्वरक्षणाकरता का होईना मला या समग्र प्रकरणाची माहिती असायला नको का? सांगा, सांगा मला, अशा तऱ्हेनं आपल्या नवऱ्याची आणि दिराची स्वतःच्या हाताने चिता पेटवून काय मिळवणार आहात तुम्ही?
अनिल, एका एका विवाहित स्त्री समोर तिच्या नवऱ्याविषयी अशी भाषा करताना तुम्हाला शरम वाटायला पाहिजे.
रागिणी, शरम कुठल्या स्त्री समोर आणि केव्हा बाळगायची हे चांगलं समजतं मला. त्या दोन सरळमार्गी माणसाचे जीवांचे वाभाडे काढताना तुला शरम नाही वाटली? त्या दादांच्या व्यक्तिगत आयुष्याविषयी तुम्हाला तरी काय कल्पना आहे हो? कोणीतरी हलकट माणसाच्या सांगण्यावर विश्वास ठेवून तुम्ही असे आपले अकलेचे तारे तोडत आहात ना? मला खात्री आहे, मला खात्री आहे ही तुमची बुद्धी नाही.
अनिल, दुसऱ्याच्या बुद्धीनं स्वतःच्या आयुष्याचा मार्ग चोखळायला या रागिणीनं आपली बुद्धी अजून काही विकलेली नाहीये. भावाच्या संसारात स्वतःच्या सुखाचं सुख ढूंढण्याचं तुमच्या भावाचं जे कर्तव्य आहे ना ते मला चांगलं ध्यानात आहे. आणि ती मनोवृत्ती न कळण्या उत्तर न कळण्या करण्या इतपत मी काही मूर्ख नाही.
आणि एक लक्षात ठेवा, पुरुषांची वैषयिक नजर कुठल्याही स्त्रीपासून लपून राहू शकत नाही. काही दिवसांपूर्वी दादांची वैषयिक लहर अगदी वेश्यागमनापर्यंत गेली होती, याचा ठोस पुरावा आहे माझ्याजवळ.
असं? पण तो कुणाकडून? दादांनी एक वेळ जिच्यावर स्वतःच्या प्राणापेक्षाही अधिक प्रेम केलं अशा एका नीच आणि हलकट प्रवृत्तीच्या मुलीकडूनच ना?
होय, पण तेवढा पुरेसा आहे असं मला वाटतं. आणि मग तरी सुद्धा तरी सुद्धा अशा पुरुषासोबत एका कुलीन स्त्रीनं त्यांची सोबत करावी असं वाटतं तुम्हाला?
असं? मग रागिनीबाई, हे अशाच तऱ्हेने विचार करायचा झाला तर लग्नाआधीच्या तुमच्या पवित्रपणाबद्दल तुमच्याकडे तरी काय पुरावा आहे हो? नाही, तुमचं सुद्धा पूर्वायुष्य अशा तऱ्हेने तुम्ही कलंकित केलं नसेल कशावरून? नाही, तुम्ही तरी कशाच्या जोरावर आज माझ्या या आरोपाचा इन्कार करत आहात? अहो, नंदनपूरला कॉलेजमध्ये शिकत असताना कित्येक परपुरुषासोबत हातात हात घालून फिरताना अहो मी तुम्हाला प्रत्यक्ष पाहिले. मग दादांच्या बाबतीत आज तुम्ही ज्या हे बेएकी शंका घेता तशा शंका विलासनी आणि दादांनी जर तुमच्या बाबतीत घेतल्या तर यात गैर काय? या प्रौढ विवाहाच्या अरिबंध पद्धतीमुळे कुठल्याही मुलीच्या पवित्रपणाबद्दल कुणीही छाती ठोकपणे सांगूच शकत नाही. आणि या बाबतीत तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून कुठल्या पुरुषाला तुमच्या सहवासात राहावंसं वाटेल?
खरे, पण सगळेच पुरुष तुमच्या इतके अजून नादान झालेले नाही. विलासला माझ्या पावित्र्याबद्दल पूर्ण विश्वास.
हो, पण तो फक्त तुमच्या शब्दामुळेच ना? मग तुम्ही सुद्धा दादांच्या बाबतीत त्या विलासच्या शब्दावर विश्वास ठेवायला का तयार नाही? तो तुमच्याशी जितक्या एकनिष्ठेने वागतो तितक्याच एकनिष्ठेने तुम्ही त्याच्याशी वागायला काय तयार नाही? आणि मग अशा स्थितीत त्याच्या मनानं जर दादाकडे ओढ घेतली तर तुम्ही त्याला दोषी ठरवावं? तर रागिणीबाई, जगात प्रेम दिल्याशिवाय प्रेम मिळत नसतं.
आणि विलासच्या प्रेमाशी मी माझ्या आयुष्यात का मी माझ्या कल्पनेतही कधी प्रतारणा केलेली नाही.
पण दादांच्या बाबतीत तुम्ही तुमच्या मनाची अडी सोडायला तयार नाही, खरं ना? रागिणीबाई, बाकी काही म्हणावं, तुमचं नशीब खूप बलवत्तर आहे. नाही, खरंच खूप भाग्यवान आहात तुम्ही की त्या विलास सारख्या एका साध्या सुध्या माणसाशी तुमचं लग्न झालं. तुमची लग्नगाठ जर माझ्याशी बांधली गेली असती ना तर दोन लहानपणात दोन हाणून दोन मिनिटात मी तुम्हाला सरळ केली असती.
असल्या निरर्थक प्रश्नावर चर्चा करत बसायची माझी मुळीच इच्छा नाही. आता प्रश्न राहिला तो फक्त आमच्या इस्टेटीतल्या हिश्शाचा. तो का एकदा आमच्या पदरात पडला की मला बाकी कुठल्याही गोष्टीशी काहीही घेणं देणं नाही, समजलं?
असं मग मला एक सांगा, नाही दादांजवळ तुम्ही जो इस्टेटीचा अर्धा हिस्सा मागत आहात तो कशाच्या जोरावर?
कशाच्या म्हणजे?
नाही म्हणजे ही इस्टेट वडिलोपार्जित नाही, तर दादांनी स्वतःच्या कष्टाने कमवलेली ही इस्टेट आहे. त्यामुळे त्या इस्टेटीवर अधिकार सांगण्याचा आणि तिचे तुकडे पाडण्याचा तुम्हालाच काय हो, त्या विलासला सुद्धा काही अधिकार नाही. हो, कायद्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या या व्यवहार शून्य कल्पनेला कवडीची सुद्धा किंमत नाही.
असं? पण ही इस्टेट विकत घेण्यासाठी विलासने आजपर्यंत नोकरीमध्ये जो पैसा कमवला तोच खर्च केलाय ना दादा ना?
हो, पण विलासच्या शिक्षणाकरता दादा दोन वेळच्या जेवणाची भूक एक वेळ जेवण करून भागवित होते, तेव्हा त्यांच्या तळमळत्या जीवाची चौकशी करायला तुम्ही नाही आला तिथं. रागिणीबाई, हो ताजमहल दिसायला कितीही सुंदर असला ना तरी तो एका अकाली कलिकेच्या कबरीवर बांधला गेलेला आहे हे मात्र विसरून चालणार नाही. दादाच्या ह्या इस्टेटीशी त्यांच्या व्यतिरिक्त कुठल्याही व्यक्तीचा काही संबंध पोहोचू शकत नाही.
शक्यच नाही. लग्नाआधी विलासने ही ही इस्टेट दोन्ही भावांची असं मला स्पष्ट सांगितलेलं होतं.
कबूल आहे, कबूल आहे, पण ते केव्हा त्या इस्टेटीचे अशा पद्धतीने तुकडे पडत असतील तर. दादांच्या इस्टेटीचा सामूहिक पद्धतीने उपभोग घ्यायला तुम्हाला कुणीच अडथळा करणार नाही. पण तुमच्या स्वतंत्रतेच्या